तसेच आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती आपल्या इथं साजरी होत आहे. या जयंती सोहळ्याचे अध्यक्ष आदरणीय सन्माननीय विजयजी साळवी गुरुजी, तसेच नामदार आपले सर्वांचे आवडते आमदार मंत्री महोदय भरत शेठजी गोगावले, विचार मंचावरील सर्व सन्माननीय आणि या जयंती उत्सव कमिटीचे सर्व पदाधिकारी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे
वाचणं किंवा बाबासाहेब बोलणं म्हणजे खूप अवघड आहे, कारण बाबासाहेब म्हणजेच अनेक वादळांचं एकत्र आलेलं वादळ आहे. जन्मापासून ते सरणापर्यंत केवळ संघर्ष आणि संघर्षच हा बाबासाहेबांच्या वाट्याला आलेला आहे. आणि तरी देखील प्रतिकूल परिस्थितीवर मात करत बाबासाहेबांचा प्रवास हा भीमरावापासून ते महानायकापर्यंत आहे. एक महिलांची प्रतिनिधी म्हणून इथं बोलत असताना मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महिलांसाठी काय केलं यावर अधिक बोलणे जास्त उचित ठरेल. बाबासाहेबांनी तर आपण जर विचार केला तर अगदी स्वातंत्र्यपूर्व काळापासून आपण महिलांची स्थिती पाहिली तर महिलांची स्थिती ही सुरक्षित नव्हती, महिला सुरक्षित नव्हती, महिलांचे हक्क हे पायमल्ली होत होते. या महिलांना सुरक्षित जीवन देण्यासाठी बाबासाहेबांनी काही कायदे केले. या कायद्याचा उल्लेख हा संविधानात आलेलाच आहे किंवा या कायद्याचं जो कोणी उल्लंघन करेल त्याच्यावर कठोर कारवाई केली जावी हे देखील बाबासाहेबांनी संविधानात याची नोंद केलेली आहे. दोन हजार सतरा पूर्वी सतराचा जर आपण विचार केला तर दोन हजार सतरामध्ये नोकरी करणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांना मॅटर्निटी लीव्ह म्हणजे प्रसूती रजा ही बारा आठवड्यावरून छत्तीस आठवड्यापर्यंत आलेली आहे. दोन हजार सतरामध्ये या कायद्यामध्ये जरी बदल झालेला असला तरी या कायद्याचं मूळ जे आहे हे हिंदू कोडबिलात आहे. कारण हिंदू कोडबिलात बाबासाहेबांनी प्रत्येक महिलेला प्रसूती रजा मिळावी, तिला तिच्या आरोग्याची काळजी घेता यावी आणि स्वतःची काळजी घ्यावी आणि तो तिचा हक्क आहे, तिचा अधिकार आहे आणि म्हणून प्रसूती रजेची सोय ही हिंदू कोडबिलात केलेली आहे. बाबासाहेबांनी महिलांसाठी दुसरा केलेला कायदा म्हणजे स्त्री पुरुष मंत्री असताना बाबासाहेबांनी हा कायदाच करून ठेवलेला आहे की स्त्री किंवा पुरुष कुणीही असो, जर का समान काम करत असेल तर त्यांना कामाचा मोबदला सुद्धा समान मिळाला पाहिजे. हिंदू कोडबिल बाबासाहेबांनी एवढ्यासाठीच लिहिलं होतं की त्यामुळे महिला सुरक्षित राहील, महिलांचं हित होईल. परंतु बाबासाहेबांनी हिंदू कोडबिल, आपण प्रत्येक महिलेने हिंदू कोडबिल काय आहे पहिल्यांदा शिकलं पाहिजे, वाचलं पाहिजे. बाबासाहेबांनी ज्यावेळेस हिंदू कोडबिल तयार केलं, ते चर्चेसाठी ठेवण्यात आलं, तेव्हा बाबासाहेबांच्या हिंदू कोडबिलाला बऱ्याच लोकांनी विरोध केला, बरीच लोकांची मतं मतांतरं झाली आणि त्यावेळेस एकोणीसशे एक्कावन्नची सार्वत्रिक निवडणूक तोंडावर आली होती आणि म्हणून तत्कालीन सरकारने या हिंदू कोडबिलातील फक्त चार कलमांचं कायद्यात रूपांतर केलं. आपण महिला भगिनींना न्याय देऊ शकत नाही, महिला भगिनींना आपण सुरक्षित ठेवू शकत नाही, ही बोचणी बाबासाहेबांना लागली होती आणि म्हणून बाबासाहेबांनी आपल्या कायदे मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता. बाबासाहेबांनी जेव्हा कायदे मंत्रिपदाचा राजीनामा दिला तेव्हा बाबासाहेब म्हणाले होते की माझ्या समोर माझ्या भगिनींसाठी, माझ्या भगिनींचा हित करणारा हिंदू कोडबिल आहे, त्याचा खून केला जात आहे आणि त्यामुळे या देशात मी कायदे मंत्री म्हणून काम करणार नाही. त्यानंतर सांगायचं.